नारी नर नारी सगळ्यांना आनंद त्या ठिकाणी गोकुळामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीला झाला आणि असा आनंद त्यांना झाला. मग तो आनंद त्या ठिकाणी साजरा करायचा आहे, कशा पद्धतीनं तो व्यक्त केला? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गुढिया तोरणे करीते कथा गाती गाणे. कथा करतात, घरावरती गुढी उभारून ते आपल्याला झालेला आनंद व्यक्त करतायत. कथा करतात, भगवान परमात्म्याचे अनंत गुणांचं वर्णन त्या ठिकाणी करतायत, भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करतायत, भगवान परमात्म्याच्या अनेक कथा ज्या काही पुराणांमध्ये आहे या कथांचं वाचन त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने आनंद त्या ठिकाणी साजरा केला. अशा पद्धतीने आपल्याला झाला आनंद त्या ठिकाणी प्रत्येकाने व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी विचारलं, अहो एवढं कथा करण्यासाठी काय, कथा करण्यासारखं काय झालं, एवढ्या कथा का करायला लागल्यात, एवढे भगवान परमात्म्याचे नावाने त्या ठिकाणी सगळे गोकुळवासीय का बरं त्या ठिकाणी बोलायला लागले, का भगवान परमात्म्याचं वर्णन करायला लागले, का कथा करायला लागले? आणि असं सांगितल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तो भगवान परमात्मा अवतरित झाला, त्याच्यामुळे आनंद झाला, पण फक्त आनंद झाला नाही तर त्याने सगळ्या गोकुळवासियांना आपल्याकडं मोहित करून घेतलं. भगवान परमात्म्याच्या छंदाने गोविंद त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे छंदे येणे मोहिले गोविंदे, तुका म्हणे गोविंदे येणे छंदे मोहिले. कोणाला? सगळ्या गोकुळवासियांना भगवान परमात्म्याने गोविंद या छंदामध्ये सगळ्यांना वेधून घेतलं आणि त्यामुळे या सगळ्या गोकुळवासियांना आनंद झाला. आणि भगवान परमात्म्याचं हे प्राकट्य सगळ्यांचं चित्त वेधून घेणारं, मोहून घेणारं अशा पद्धतीचं होता. तोच आनंद आपल्याला या काल्याच्या प्रसंगातून फावलेल्या वेळेमध्ये आपण या ठिकाणी साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या या गावामध्ये सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 6वं आहे. 7 वर्ष कार्यक्रमाला सुरू होऊन झाली सुरुवात हो. सगळ्यांना थोडंसं वेगळं वाटलं असेल, कारण मागच्या वर्षी सुद्धा 6 आकडा होता, वर्ष 6वं, याही वर्षी 6 टाकण्यात आलं. त्याचं कारण असं होतं की मागच्या वर्षी 6 वर्ष झाले, पण कोरोनाचं 1 वर्ष कार्यक्रम झाला नाही, तो सुद्धा त्याच्यावरती टाकला गेला, गृहीत धरला होता. आणि कार्यक्रम मूळ आपले 6 सप्ताह, 6वा हा सप्ताह आज या काल्याच्या कीर्तनाने पूर्ण होईल, म्हणून 6वा वर्ष आपलं या सप्ताहाचं आहे. आणि या सप्ताहाच्या निमित्ताने आपण हा सप्ताह सुरू केल्याच्या नंतर 3 वर्षानंतर श्री संत भगवान बाबांचं हे मंदिर या ठिकाणी पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर भगवान बाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या मंदिरामध्ये झाली. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जे काही भक्तीची ज्ञान आणि वैराग्याचे आदी सगळ्या या ज्या गोष्टी आहेत की ज्या परमार्थाला पोषण करतात, ज्या परमार्थाला पोषक आहे, ज्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये परमार्थ त्या ठिकाणी उत्पन्न होतो, परमार्थ हा त्या ठिकाणी वृद्धिंगत होतो, असा तो परमार्थ आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने कळाला. मग त्याच्या अगोदर कळाला नव्हता का? कळाला होता, पण मारुती राहायला तुम्ही काही सुधरू दिलं नाही.
मारुती रायाला, कारण मारुती रायाच्या पुढं आपण जत्रा त्या ठिकाणी भरवत होतो. पूर्वीच्या कालामध्ये आपण जो सप्ताह केला 5-6 वर्ष, त्यावेळेसही सप्ताह झाला. मग त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग त्या सप्ताहामध्ये सुद्धा होता. परम आदरणीय स्वामीजी आपले विद्यानंदजी महाराज गातेगाव आश्रमला ते आता आहेत. बाबांनी तो कार्यक्रम त्या ठिकाणी 5 वर्षापर्यंत चालू ठेवला. संकल्प केलता, कुठे भाऊ कुठे बाबा त्या ठिकाणी, त्यांनी आणि सगळ्यांनी मिळून 5 वर्षापर्यंत आपल्या गावातील बाबूराव कुटे, वैकुंठवासी बाबूराव कुटे आणि बाकीचे जे काही त्यांचे सहकारी मंडळी होते या सगळ्यांनी मिळून एक संकल्प केलता की कमीत कमी 5 वर्ष तरी सप्ताह आपल्याला करायचा. आणि स्वामीजींच्या माध्यमातून तो सप्ताह आपण या ठिकाणी पार पाडला. मी परम भाग्यवान आहे की मला त्या सप्ताहासाठी सुद्धा 5ही वर्ष मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. बाबांच्या त्या ठिकाणी कृपा आशीर्वादाने मी त्या सप्ताहामध्ये, मला फारसा मी त्यावेळेस कीर्तनकारही नव्हतो आणि फार मोठा कलाकारही नव्हतो. त्या काळामध्ये स्वामीजींचा वरद हस्त पडला आणि त्या माध्यमातून परत बरेचसे वर्षामध्ये त्या ठिकाणी लिप गेलं, म्हणजे मोकळे गेले. आणि त्याच्यानंतर परत ज्यावेळेस योग आला त्यावेळेस घडमोड झाली. एकदा आम्ही पत्रिका छापून सुद्धा सप्ताह झाला नव्हता आमचा. पत्रिका छापून आम्ही पोरापोरांनीच हे सगळे मारुती, त्याच्यानंतर मला वाटतं त्यावेळेस एकनाथही होता आणि सगळे जे काही मुलं जे मारुती सांगळे याच्यासोबत त्यांचे मित्रमंडळी आहेत, योगेश बाप्पू होते, सगळ्यांनी मिळून थोडंसं सप्ताहाच्या साधारण पत्रिका छापल्या आणि आम्ही त्यावेळेस सप्ताह करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळेस तो सप्ताह आम्ही कीर्तनही घेतले, सगळं झालं, पत्रिका छापल्या, पण तो झाला नव्हता. त्याच्यानंतर परत एकदा प्रयत्न झाला आणि परत एकदा या सप्ताहाचं नियोजन झालं. मात्र हे नियोजन करताना सगळ्या गावकरी मंडळींनी त्या ठिकाणी अगोदर निश्चित केलं की आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, कोणत्याही परिस्थितीत कार्यक्रम करायचा आहे. आणि माझं परमभाग्य त्या पहिले केलेल्या सप्ताहांमध्ये मी उपस्थित होतो. त्यामध्ये झालेल्या कथा, प्रवचन, कीर्तन या सगळ्यांना मी त्या सप्ताहामध्ये उपस्थित होतो. आणि त्याच बळावरती मला एक पुण्याचा भाग म्हणा तो त्या ठिकाणी आणि बाबांची कृपा या माध्यमातून परत या सप्ताहाचं नियोजन करण्यासाठी मला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. त्या माध्यमातून या सप्ताहाची पुनश्च एकदा आपल्या गावामध्ये झालेली सुरुवात आणि आज हे त्या सप्ताहाचं 6व्या वर्षाचं स्वरूप आहे. याच्यासाठी तुम्ही एकदा तुमच्यासाठीच टाळ्या वाजवा. काय सगळेजण त्या ठिकाणी आहेत, पण सगळ्यांचा सहभाग असल्याशिवाय कार्यक्रम होत नाही. खर्चासाठी मागं पुढं पाहणारे तुम्ही मंडळी नाही. खर्च तुमच्याकडून किती होतो, मी रात्रीच सांगितलं की कोणाचा किती खर्च असतो.
असो, पण या कार्यक्रमामध्ये पवित्र अशा या कार्यक्रमाची ऊर्जा वर्षभर आपल्याला त्या ठिकाणी प्रेरणा देते. या कार्यक्रमासाठी आपला सगळा खर्च त्या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून पुनश्च 6 वर्षापासून सुरू असलेलं हे सगळं या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थ मंडळींनी मला या ठिकाणी थोडासा मान सन्मान देऊन त्याच्यासाठी विचारणा केली. त्या माध्यमातून आपण या सप्ताहाची तुमच्याच हाताने सगळी नियोजन आयोजन याचं असतं. म्हणून हा सुंदर असा सप्ताह या ठिकाणी, या सप्ताहाचं आजचं काल्याचं कीर्तन आहे. काल्याचं कीर्तन आपण प्रतिवर्षी, आता हे पहिलं वर्ष माझ्याकडे आहे की काल्याच्या कीर्तनामध्ये मी आहे. मला प्रत्येक वर्षी प्रत्येक कीर्तनकार म्हणायचं, महाराज नियोजन तुमचं आहे, तुम्ही काल्याचं कीर्तन का करत नाही? मी त्यांना सांगायचो नियोजन माझं आहे, पण जोपर्यंत मला इच्छा होत नाही तोपर्यंत मी काल्याचं कीर्तन करणार नाही. कारण माझी सगळी मंडळी आहे, या लोकांना एकदा सप्ताह कळू द्या, काला कळू द्या, सगळं स्वरूप सप्ताहाचं कळू द्यात, यांना सगळी कल्पना त्या ठिकाणी परमार्थाची होऊ देत, जाणीव त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीची असू द्या. त्यानंतर काल्याचं कीर्तन त्या ठिकाणी करावं. अधिष्ठान आपला आनंद आश्रम त्या ठिकाणी आहे. या माध्यमातून दोनही योगायोग या ठिकाणी आहे. आपल्या माध्यमातून ज्यावेळेस गुरुवर्य वैकुंठवासी प्रातस्मरणीय आनंद महाराजांनी देवगिरी आश्रम त्या ठिकाणी स्थापन केला, स्थापनेच्या कालापासून आपलं गाव त्या ठिकाणी आश्रमाची संलग्न आहे. आश्रमाशी आपला सगळा संबंध आहे. एक वेगळं नातं, एक परमार्थिक नातं बाबांच्या काळातही अनेक व्यक्ती आता इथं असे उपस्थित आहेत की जे बाबांसोबत त्या ठिकाणी राहिले, बाबांचा सहवास ज्यांना लाभला आणि त्यांना बाबांचं जे काही परमार्थामध्ये असलेली त्यांची जी काही धडपड आहे, प्रत्येकाला ते परमार्थ करावा या उद्देशाने बाबांनी केलेली तळमळ. पण बाबा गेल्याच्या नंतर मध्यंतरीचा बराच काल तसाच त्या ठिकाणी गेला. आणि मला तरी वाटतं, मला पाठीमागं कोणीतरी म्हटलं होतं की आपल्या गावातलं सगळं साहित्य मठावरती पखवाद वगैरे सगळं नेऊन टाकलं होतं. <laughs> म्हणजे ते टाळ पखवाद सुद्धा ठेवले नाही, वाजायचं तर लांबच असू दे. पण पुनश्च एकदा मला भाग्य लाभलं की बाबांनीच मला एखाद्या वेळेस सद्बुद्धी दिली असावी आणि या सप्ताहाच्या मार्गदर्शन करण्यासाठी प्रवृत्त केलं आपल्या सर्वांच्या सहकार्यातून. मी जरी इथं किती लोक मला रोज सातही दिवस कीर्तनकार म्हणत असले, महाराजांचं मार्गदर्शन आहे म्हणून सगळं होतंय, पण याच्या पाठीमागं गुरुवर्य वैकुंठवासी प्रातस्मरणीय आनंद महाराजांची कृपा आणि या ठिकाणी ज्या वर्षीपासून भगवान बाबांची मूर्ती स्थापना झाली, खऱ्या अर्थाने आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी संतांचं वास्तव्य मुळामध्ये सुरुवात झाली. आणि प्रत्येक कीर्तनकार जसे सांगतात ती अतिशयोक्ती नाही. बाबांचं मंदिर, बाबांची जी काही आपल्या मंदिरामध्ये असलेली मूर्ती तुम्ही बघा, तुमच्या प्रत्येक नातेवाईकाच्या गावामध्ये, बरेच एखाद्या गावामध्ये सोडलं तर सगळ्या गावांमध्ये भगवान बाबांचं मंदिर आहे, भगवान बाबांची मूर्ती आहे. आपल्या गावातली मूर्ती आणि सगळ्या ज्या मूर्त्या आहेत यामध्ये एक वेगळं असं वेगळेपणा त्या ठिकाणी आहे, वेगळं चैतन्य आपल्याला त्या ठिकाणी जाणवतं. हा प्रभाव कशाचा असेल तर आपण करत असलेल्या निष्काम बाबांच्या सेवेचा आहे, दुसरा कशाचाच नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
आता सध्या चालू आहे IPLचा वेळ, IPLची वेळ चालू आहे. काय IPLची कशासाठी आठवण करून दिली? कमी वेळेमध्ये जास्ती रन काढायचे असतात, कमी ओव्हर असतात, कमी वेळ असते आणि त्या सगळ्या कमी धावपळीमध्ये आनंदही सगळ्यांना घ्यायचा, सगळ्यांना बॅटिंगही मिळाली पाहिजे, सगळ्यांना फटकेबाजी करायला सुद्धा मिळाली पाहिजेत आणि त्या फटकेबाजीचा आनंद सगळ्या श्रोत्यांना सुद्धा घेता आला पाहिजे, पाहणाऱ्यांना सगळ्यांना घेता आला पाहिजे. आजचं कीर्तन सुद्धा आपल्याला तसंच त्याच T20 सारखं खेळायचं आहे, कारण वेळ कमी आहे, सगळं नियोजन थोडंसं ऐन वेळेवरती बदल झाला, त्याच्यामुळं असू देत, पण सगळा पारमार्थिक कार्यक्रम होता. त्याच्यातूनही उजवी बाजू आपल्याला त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रांचा जन्म प्राकट्य आजचा आहे. 12 वाजून गेले, भगवान परमात्म्याचं प्राकट्य त्या ठिकाणी झालं आणि काला असल्यामुळे आपल्याला बहुतेक त्याचा विसर पडला, पण आज भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार त्या ठिकाणी आहे. पण ह्या अवतार साजऱ्या करण्याच्या अगोदरच आपल्या गावामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी भगवान प्रभू रामचंद्रांचं खऱ्या अर्थाने प्राकट्य झालं. आपल्या गावातील कारभारी पाटील सांगळे यांनी त्या ठिकाणी स्वखर्चाने प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधलं आणि गुरुवर्य वैकुंठवासी श्री संत भगवान बाबा असतील, वैकुंठवासी आनंद महाराज असतील, या सगळ्यांच्या कृपेने त्या ठिकाणी बाबांनी सांगितलं की आनंदी बाबा मी सुद्धा पाहिलेले आहेत आणि त्यांनी संबंधही सांगितला, पण ते माझ्या डोक्यात नाही राहिला. म्हणजे बाबांचा त्यांना सुद्धा त्या ठिकाणी दर्शन झालेलं आहे, बाबांचा सहवास त्यांना घडलेला आहे आणि या सगळ्यांच्या कृपेने फार उशिरा का होत नाही, आयुष्याच्या शेवटच्या कालामध्ये का होत नाही, त्यांना त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यावी. हा, त्याच्यामध्ये संतती नाही याच्यावरती दुःख करून रडत बसण्यापेक्षा, आयुष्य शेवटेपर्यंत नेण्यापेक्षा भगवान प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी आपल्या दारामध्ये त्या ठिकाणी आणून बसवलं, हे फार मोठं भाग्य त्यांना त्या ठिकाणी लाभलं. म्हणून स्वखर्चातून त्यांनी त्या मंदिर त्या ठिकाणी उभारलं. सुंदर असं सुरेख लाल दगडापासून तयार केलेलं ते मंदिर आहे. भगवान प्रभू रामचंद्रांची संगमरवरीची मूर्ती त्या ठिकाणी आहे. सुंदर असं प्राकट्य भगवान प्रभू रामांचं त्या ठिकाणी झालं. आणि आपण कथेमध्ये त्या ठिकाणी श्रवण केलं, भगवान प्रभू रामचंद्र ज्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्र त्रेतायुगामध्ये झाले आणि भगवान गोपालकृष्ण जे आहेत हे द्वापार युगामध्ये झाले. यामध्ये 2-2.5 हजार वर्षांचा कालखंड त्या ठिकाणी धरला जातो की भगवान प्रभू श्रीकृष्णाला अवतार घेऊन आता 5,500 वर्षापर्यंत त्या ठिकाणी 5,000 वर्ष झाले आणि प्रभू रामचंद्रांना अवतार घेऊन त्या ठिकाणी 7,500 वर्षांपर्यंत पेक्षा जास्त कालखंड त्या ठिकाणी लोटला गेला. या कालामधलं आतापर्यंत भगवान प्रभू रामचंद्रांच्या नावाने या ठिकाणी आपण जे काही भगवान प्रभू रामचंद्रांची रामकथा आपण जी काही या सप्ताहामध्ये घेतली त्यामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार ज्या वेळेस झाला तो भगवान प्रभू रामचंद्र सुद्धा ज्यावेळेस अवताराला आले त्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार राजा दशरथ आणि कौशल्या मातेच्या पोटी झाला. मी अगोदरच त्या दिवशीही सांगितलं कथेमध्ये, भगवान परमात्मा आपल्या सुद्धा घरामध्ये येतो, आपण सुद्धा दशरथ आणि कौशल्या बनवू शकतो. आपल्या अंतःकरण, आपल्या ठिकाणी असलेले पंच ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय भगवान परमात्म्याच्या ठिकाणी रत करणं म्हणजे दशरथ त्या ठिकाणी आहे. आणि कौशल्या मात्यासारखं सात्विक पवित्र निर्मळ असं हृदय अंतःकरण त्या ठिकाणी ठेवून आपल्या उदरामध्ये बालकाला धारण करून भक्ती ज्ञान वैराग्याच्या गोष्टी सांगून त्याला सत्वगुण आणि त्या ठिकाणी साक्षात भगवान परमात्म्याचे चैतन्य याच्या माध्यमातून निर्माण जी संतती होते ते निश्चित भगवान प्रभू रामचंद्रांसारखी होते. म्हणून ते भाग्य आपल्यालाही लाभतं. फक्त आपण तसे प्रयत्न करायला पाहिजेत. म्हणून या रामकथेच्या माध्यमातून भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार आपण त्या ठिकाणी पाहिला. आज या काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून भगवान गोपालकृष्णाचं वर्णन करायचं असतं. कारण काल्याचं कीर्तन म्हटलं की काल्याच्या कीर्तनामध्ये एक साधू संतांनी अलिखित नियम करून ठेवला की या कीर्तनामध्ये भगवान गोपालकृष्णाने केलेल्या लीला आहेत त्या लीला वर्णन कराव्या लागतात. पण अनेक चरित्र सांगितले जातात. भगवान परमात्म्याचे अनेक चरित्र आहे. भगवान परमात्म्याने जन्माला येण्याच्या अगोदरपासून चरित्र त्या ठिकाणी केलं, मग ते मथुरेत असेल, मथुरेमध्ये चरित्र केलं, त्या मथुरेमधल्या चरित्राचं नाही. त्याच्यानंतर भगवान परमात्मा ज्यावेळेस मथुरेतून गोकुळामध्ये त्या ठिकाणी आले आणि ज्यावेळेस भगवान परमात्मा गोकुळात आले त्यावेळेस पासून तर भगवान परमात्मा वृंदावनामध्ये गाई चारण्यासाठी गेले. या दोन ठिकाणचं जे चरित्र
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले
देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
टाळ्या वाजवा. आज खरंच टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, कारण भानगड अशी आहे, रात्री आपलं कीर्तन संपलं 11:30 वाजता. 11:30 वाजता घरी गेल्याच्या नंतर आम्ही काय 11:30ला झोपलोत का? जेवण आमचे 12 वाजता झाले. आम्ही झोपलो रात्री 1:30 ते 2 वाजता, सकाळी उठलो 7 वाजता. आणि 7 वाजता उठून सुद्धा, कारण आवाज वरती जाणं किंवा पखवाज वाजवणं हे काय साधारण गोष्टी आहे का? झोप लागती?
झोप पाहिजे तेव्हा आवाज.
झोप आवश्यक आहे, म्हणजे शरीराला आराम सुद्धा द्यावा लागतो. जेवढी तुम्हाला नांगरायला, जेवढी नांगरावरती दिवसभर तुम्ही एक एकर करण्यासाठी जेवढी तुम्हाला नांगराच्या पाठीमागं चालायला जेवढी शक्ती लागते, तेवढी शक्ती इथं सुद्धा खर्च होते. फक्त त्याचं स्वरूप वेगळं आहे. पण या मंडळींसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्या, कारण रात्री झोप नाही, सकाळी लवकर उठले, त्याच्यानंतर धावत पळत नाश्ता केला, सकाळी 10ला इथं उपस्थित झाले आणि आता वरतून उन्हाचा पारा आहे. रोज 24 तासाचा वेळ असतो. संध्याकाळी 9ला कीर्तन चालू होतं, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 9ला चालू होतं, 8ला म्हणा 9ला म्हणा, आणि 24 तासाचा वेळ त्याच्यामध्ये जातो. हरिपाठ असेल, हे असेल, म्हणजे एक 10-15 घंट्यांचा थोडासा आराम होतो. पण आज आरामच नाही ना, 8-10 घंट्यात परत कीर्तनाला येऊन उभे राहिले. 12 वाजले, या वेळेला रात्री आम्ही जेवत होतो, 12 घंटे सुद्धा झाले नाही. मग त्याच्यात जेवण आणि झोप, बाकी सगळे विधी, म्हणजे वेळ काहीच गेला नाही. म्हणून आवाजामध्ये थोडासा कमी अधिकपणा आपल्याला वाटतो, पण तरी सुद्धा तेवढ्या ते 100% त्यांची देण्याचा काय करतात, प्रयत्न करतात. म्हणून सर्वांना त्या ठिकाणी परत एकदा धन्यवाद. आणि भगवान प्रभू रामचंद्रांचं जे काही चरित्र आहे, त्या चरित्रामध्ये भगवान परमात्म्याचं चरित्र कधीपासून सुरुवात होतं म्हटले मथुरेपासून. मथुरेमध्ये कधीपासून म्हटले कंसाला त्या ठिकाणी वाटलं, आता मध्ये एखाद्या वेळेस रावण येईन बरं का कंसाच्या ऐवजी, कारण 7 दिवस रामकथा केली, त्याच्यामुळे थोडस समजून घ्या. त्या ठिकाणी कंसाला ते असं वाटलं की त्याची सगळे लोक निंदा करायचे, सगळे लोक त्याला त्या ठिकाणी राक्षस म्हणून त्याचा दुराचार करायचा, सगळ्यांवरती अत्याचार करायचा, सगळ्या लोकांमध्ये त्याचं त्या ठिकाणी वाईट अशा पद्धतीची प्रतिमा निर्माण झाली. त्याला वाटलं काहीतरी चांगलं करावं, त्याच्यासाठी राजकारण त्याने केलं आणि ठरवलं की त्याची जी काही चुलत बहीण होती तिचं नाव आहे देवकी. त्याला वाटलं आपण जर या देवकीचं लग्न करून दिलं आणि हिला जर थाटामाटामध्ये त्या ठिकाणी वाटी लावलं तर निश्चित लोकांचं आपल्याबद्दल असलेलं मन त्या ठिकाणी चांगलं होईल, मत जे आहे ते बदलल आणि लोक आपल्याला मानतील. अशा उद्देशाने त्यानं त्या ठिकाणी ते लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्याच्या नंतर तो तिला वाटी लावण्यासाठी स्वतः सारथ्य करत करत त्या रथावरती बसला. वसुदेव देवकीला रथामध्ये बसवलं आणि वाटी लावण्यासाठी ज्यावेळेस तो रथ निघाला त्यावेळेस त्या रथामध्ये जात असताना आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीने सांगितलं, हिच्या पोटी तुझी जी बहीण, तू तिच्यासाठी एवढं प्रेम दाखवतोय, एवढं तिला त्या ठिकाणी घेऊन रथामध्ये तिचं लग्न लावून दिलं, तिला रथामध्ये सोडतोय, नेऊन सोडतोय आणि तू तिचं सारथ्य करतोय, त्या बहिणीच्या पोटी जन्माला येणारा आठवा जो मुलगा आहे तो आठवा मुलगा त्याला तो जो असेल तो तुला मारेल, तो तुझा काळ त्या ठिकाणी ठरणार. आणि ज्याला कळालं की आपला काळ जन्माला येणार आहे तो त्याला येऊ देईन का? तो म्हणला काळ हिच्या पोटी जन्माला येणार आहे, मग जर हीच राहिली नाही तर परत काळ जन्माला येणारच नाही, है की नाही? मग त्याने ठरवलं की आता हिलाच मारायचं, म्हणून त्याने घेऊन या खडग मारा या धावला, हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवाने हात धरला. तिने म्हटले काय त्याने सांगितलं काय करतोय? ते म्हणलं तिला मारतो. म्हटले का बरं? म्हटले तिच्या पोटी जन्माला येणारा आठवा मुलगा मला मारणार आहे. म्हणलं तिचा मुलगा तुला मारणार आहे, तिने काय पाप केलंय तुझं? म्हणून वसुदेवाने वेळ मारून नेली आणि त्याला समजावून सांगितलं आणि समजावून सांगून त्याला बाजूला थोडंसं घेतलं आणि त्याला सांगितलं की तू तिला मारू नको, तिच्या आठव्या मुलापासून तुला त्या ठिकाणी धोका आहे ना, मी तिचे झालेला मुलगा तुला आणून देईल असं म्हटलं. त्याने वेळ मारून नेली. त्याने अगोदर वसुदेव देवकीला बाहेर ठेवलं, पण परत त्याच्या काय डोक्यात आलं माहित नाही, त्याने वसुदेवाला आणि देवकीला त्या ठिकाणी कारागृहामध्ये ठेवलं. पहिला मुलगा झाला तो त्याला देण्यात आला. त्याने विचार केला की याला कशाला मारायचंय, आपण आपल्याला आठवा मुलगा मारणार आहे. आणि मरून त्याने तो मुलगा जो आहे तो परत पाठवला. वसुदेवाला वाटलं बरं झालं बुवा याचं थोडंसं मन, पण दुष्ट प्रवृत्तीचा मनुष्य आणि त्या ठिकाणी कधी त्याचं मन बदलेल हे सांगता येत नाही. थोड्या वेळासाठी चांगुलपणा जरी त्याच्याकडे दिसला, पण तो जर दुष्ट असेल तर त्याचं मन फार काळ चांगलं राहू शकत नाही. आणि त्याच वेळेस असं त्या ठिकाणी देवांनी विचार केला की याचं जर पाप त्या ठिकाणी वाढलं नाही, याचं जर ते पापाचा घडा जर त्या ठिकाणी भरला नाही तर याला मारता येणार नाही. म्हणून पुण्य सारावया भेटे देव ऋषी वधी बाळकाशी ठेवू नको असं त्या ठिकाणी सांगितलं. परत नारद महर्षींनी त्याला एक कमळाचं फुल दाखवलं, त्याच्या पाकळ्या मोजल्या, 1 2 3 4 5 6 7 8. आणि त्या मोजल्याच्या नंतर परत जी 8 नंबरची पाकळी होती तिथून मोजायला सुरुवात केली, 1 2 3 4 5 6 7 8. जी आता जी पहिले 1 नंबर होती ती आता 8 नंबरला आहे. त्याला सांगितलं तुझ्या लक्षात आलंय का मला काय सांगायचं? तो म्हणला महाराज लक्षात आलंय, तुम्ही एवढं सुंदर समजावून सांगितलं.